श्री क्षेत्र औदुंबर कुंडल ते श्री क्षेत्र नारायणपूर पायी दिंडी दिंडीचे लोणंदमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत. लोणंद शहरामध्ये रेणुका हॉस्पिटलचे डॉक्टर रोहनराव खंडे यांच्या हॉस्पिटलमध्ये श्री क्षेत्र औदुंबर कुंडल ते श्री क्षेत्र नारायणपूर या पायी दिंडीचे आगमन होऊन आरती झाल्यानंतर भाविकांना महाप्रसादाची उत्तम सोय केली होती. त्यानंतर पायी दिंडी नारायणपूरकडे रवाना झाली. याप्रसंगी doctor Nitin Sawant, doctor Salunkhe, doctor Raut, Rajesh Shinde, Pravin Suryavanshi आदी ग्रामस्थ, पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. बातमीसाठी श्री दिलीप वाघमारे, लोणंद. मुख्य संपादक शौकत शेख.
दिगंबरा श्री दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्री दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्री दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा श्री दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्री दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्री दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्री दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा श्री दिगंबरा
पाणी प्यापुरतं झालं, समाधान माना. चला येऊ का?
दत्ता तुझी मला गोडी, हाती भस्माची चोडी.
दत्ता शिखराचा राजा तया दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा.
विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज यांच्या चरणी वंदन, सद्गुरू टेंबेस्वामी यांच्या चरणी वंदन. विश्वचैतन्य सद्गुरू अण्णा महाराज यांनी चौदा वर्षापूर्वी औदुंबर कुंडल ते नारायणपूर पायी दिंडा सोहळा काढण्यासाठी परवानगी दिली. आमचे पाहुणे व दिंडी चालक जे के गावडे अण्णा यांच्या सहकार्यातून हा दिंडी सोहळा चालू झाला. सुरुवातीला दिंडी सोहळा चालू होत असताना हा आमच्यासाठी भाग नवीनच होता, पण जशी दिंडी चालू झाली तसा अण्णा महाराजांचा आशीर्वाद ज्या ज्या गावामध्ये दिंडी थांबली त्या त्या ठिकाणी अण्णा महाराज म्हणजे कोण, मी कोण, मी का आलो, मला काय करायचं आहे, हे चौऱ्याऐंशी लक्ष येण्यानंतर माणसाला माणसाच्या जन्माचं महत्त्व कळतं. ते सद्गुरू अण्णा महाराजांच्या माध्यमातून कळण्यामुळं औदुंबर या ठिकाणावर दिंडी प्रस्थान होते. पहिला दुपारचा इसावा अमनापूरमध्ये, पहिला रात्रीचा मुक्काम कुंडल या ठिकाणी, त्यानंतर शेनोली स्टेशनमध्ये दुसरा मुक्काम, असं करत करत अकराव्या मुक्कामाला आपण नारायणपूरमध्ये जातो. ज्या गावळी गावात आपण जातो त्याने गेल्या वर्षी जे स्वागत केले त्याच्या दुसऱ्या वर्षी जादा पटीने स्वागत करतात. कारण एक जीवनामध्ये दिंडी म्हणजे येणं म्हणजे अण्णा महाराजाचा पदस्पर्श होणार आणि जी दिंडीमध्ये सहभागी असणारे भक्त, त्यामध्ये पुरुष असू दे महिला असू दे, साधारण साडेतीनशे चारशे पट असतो, पण ते भक्त म्हणजेच दत्त महाराज आहेत. खरं अण्णा महाराज म्हणतात कायम नारायणपूरमध्ये दत्त महाराज आहे, मग नारायणपूरमध्ये दत्त महाराज येणारा भक्तही दत्त आहे. मग आम्ही शिष्यमंडळी कोण तर सेवेकरी, कारण दोन दत्ताची मिळणारी सेवा या माध्यमातून या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे युवक पिढी क्रियाशील आहे. आज तरुणांना अध्यात्मकाची गरज आहे, कारण शेवटी आईवडिलांचं महत्त्व हे फक्त आणि फक्त आध्यात्मिक या धार्मिक बाबतीत गेल्याशिवाय कळत नाही. आणि ते महत्त्व कळण्यासाठी जर आपण चांगलं वागलो तर आपली मुळं चांगली राहतील, त्यासाठी आपण इकडे वळलं पाहिजे आणि तो आदर्श घेऊन आपण या ठिकाणी वळलो. यात बरेच आमचे शिष्यमंडळ जे अण्णा महाराज अनुग्रह देतात ते अनुग्रह सहजासहजी मिळत नाही, कारण दोन दोन चार चार पाच पाच वर्षे लाईनमध्ये नंबर लावायचा, तिथं अण्णा महाराज मुलाखत घेतात आणि मुलाखत घेतल्यानंतर ते असतो. पण त्या कान मंत्रामध्ये, कारण तुका म्हणे महापापे जाती संतांची या जपे, अण्णा महाराजांनी दिलेला जप नित्यनेमाने केला तर शंभर टक्के येणारा दिवस अगदी सुखासमाधानात जातो आणि त्या दिवसामध्ये आपण काय काय केलं, कारण शेवटी या मार्गात वळत असताना देवरूप होतो जरूर माणूस, पण काय होतं, मन आणि इंद्रिय दोन्ही ताब्यात ठेवावं लागते. बऱ्याच वेळा इंद्रिय ताब्यात असतात पण मनानं वाईट काम करतो, तर वाईट काम मनानं जर केलं तर शंभर टक्के यश येत नाही. त्यासाठी मन व इंद्रिय ताब्यात ठेवणं म्हणजेच या नारायणपूरची धरलेली पात आहे. आणि ही पात धरत असताना गेले चौदा वर्ष औदुंबर कुंडल नारायणपूर पायदिंडी सोहळा चालतो. ह्या दिंडीच्या माध्यमातून जगाचं पंढरपूर हे ठिकाण जे आषाढवारीच्या निमित्तानं आमच्या भागातून जे प्रभू रामाच्या पदस्पर्शाने पावन झाले रामलिंग बेट भये या ठिकाणावर रामलिंग बेट भये उबालवाडी ते पंढरपूर दोन हजार सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस असं सलग दोन वर्षे पाचशे सहाशे लोक सहभागी त्या दिंडी सोहळ्यामुळे होतात. कारण ह्या दिंडी सोहळ्याचं कसं आहे, लग्न आहे, शेतीतली कामं, इतर अडचणीमुळे ह्यामध्ये सेपरेट चला लागते, पण जून नंतर माणसाचं कामधंदा नसतोय आणि का माणसं ऑटोमॅटिक त्यामध्ये सहभागी होतात. ह्या दिंडीतून त्या दिंडीचा जन्म झाला. मग राम पंढरपूरला नेला, मग आपला राम नारायणपूरला का नेऊ नये म्हणून चालू वर्षी नवीन एक उपक्रम चालू केला की श्री राम नारायण अखंड पायी ज्योत श्री क्षेत्र रामलिंग बेट बहे कुबालवाडी ते नारायणपूर असा एक सोबत नवीन उपक्रम चालू केला. आणि तो उपक्रम कर चालू करण्यामुळं नवीन पिढी ज्योत फक्त शिवाजी शिवजयंतीला आणायची, गडावर जायची आणि पाठीमागं म्हणताना माझा जय शिवाजी जय भवानी म्हणायचं, पण शेवटी अद्या आपल्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे. आणि तो बदल करण्यासाठी अण्णा महाराज धरलेली पात ही लाख मोलाची लाख तोलाची आहे. यामध्ये जे होत असताना चुका होतातच, देव चुकला नाही तो देव, आणि देव कुणालाही व्हायचं नाही. एक चांगले माणूस जगायचं काम म्हणजे अण्णा महाराजांचं असणारं शिक्षण जे आमच्या मुलाबाळाशी, पाहुणे पैशी, मित्रमंडळीशी सगळ्यांच्या उपयोगी आलं आहे.
आता एकदम भारी बोलता.